जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई, बोला.
हो ताई, तर आता आपण जर पाहिलं तर आपली जी मराठा आरक्षणाची जी लढाई आहे तर ही लढाई आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचली असं म्हटलं तरी चालेल. आणि यासाठी दादांनी आपल्या संपूर्ण मराठा समाजाला एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाण्याची जी घोषणा केली त्याबद्दल तुम्ही एक मराठा म्हणून किंवा एक व्यक्तिमत्व म्हणून काय सांगाल?
हो मॅडम, कसं आहे माहिती का, आता एकंदरीत मराठा समाजाची परिस्थिती बघता समाजाला आरक्षणाची गरज आहे, म्हणजे काळाची गरज आहे हे आरक्षण मिळवणं.
हम्म. हो. हम्म.
कारण गरजवंत मराठा हा आजही मागास आहे, त्यांना नोकरीची गरज आहे, शिक्षणाची गरज आहे. आणि तुम्ही बघताय की साधारण ऐंशी ते नव्वे नव्वद टक्के समाज हा शेती करत आहे आजही.
हम्म. हो.
आणि शेतीची अवस्था बघत आहात तुम्ही, शेतकऱ्याला कुठलंही शासनाचं ठोक अनुदान भेटत नाही, कर्जमाफीही होत नाही.
हम्म.
मग ह्या आरक्षणाची गरज जास्तीत जास्त ह्या शेतकरी बांधवांना आहे.
हम्म.
आणि सकल मराठा समाज हा शेतकरी आहे मॅडम, पूर्वीपासून त्यांचा व्यवसाय शेतीच आहे हे पण सरकारने मान्य केलेलं आहे.
हो.
आणि अठ्ठावन्न लाख या नोंदी पण सापडलेल्या आहे मराठ्यांच्या.
हो.
आणि ही लढाई संविधानिकच आहे. आणि सुप्रीम कोर्टाने पण आदेश दिलेला होता मॅडम की मराठे हे ओबीसी मध्ये समाविष्ट करून मराठ्यांना आरक्षण हे लागू करा, परंतु प्रशासन अजूनही त्याची दखल घेत नाही.
हम्म. हम्म.
ज्या काही जरांगे दादांनी मागण्या केलेल्या आहेत समाजासाठी त्या योग्य आहे मॅडम, आणि त्या कायद्याच्या चौकटीमध्ये बसता आहे, तरी हे सरकार या गोष्टीचा विचार करत नाहीये.
हम्म. हो.
मग सर्वांनी ह्या आरक्षणाच्या लढ्याला साथ दिली पाहिजे, सहभाग नोंदवला पाहिजे. आणि आता जर नाही तर मग कधीच नाही मॅडम.
हो.
आणि राहिला विषय गरजवंत मराठ्यांचा, यांच्यावर अन्याय झालेला आहे. ही परिस्थिती डोळ्यासमोर बघून मराठवाड्यातल्या बऱ्याचशा तरुण मुलांनी आत्महत्या केलेल्या आहे. आणि ही ही सत्यता आहे मॅडम, ही डोळ्या देखत परिस्थिती आहे.
हो.
सोशल मीडिया मार्फत बऱ्याचशा अशा घटना घडलेल्या आहे. आरक्षणाच्या अभावामुळे कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहे. आणि ही परिस्थिती पसरायला वेळ लागणार नाही.
हो.
ही परिस्थिती फक्त मराठवाड्यापुरतीच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात हीच परिस्थिती चालली.
हम्म.
त्यामुळे प्रत्येक मराठा बांधवांनी आरक्षणाच्या लढ्यात सहभाग घेतलाच पाहिजे आणि रस्त्यावर उतरलंच पाहिजे मॅडम.
हो, नक्कीच. तर आपण जर पाहिलं तर मागील काळामध्ये म्हणजे ज्यावेळेस आपल्या मनोजदादा जरांगे पाटलांनी जे उपोषण केलं त्यामध्ये आपले एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांच्या काळामध्ये आपल्याला बरंचसं मदत मिळाली असं जरी म्हटलं तरी चालेल. परंतु मग आत्ता जे सरकार आहे किंवा मग देवेंद्र फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आहेत तर यांच्या परि कारकिर्दीमध्ये आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी किंवा मागणीवरती काही आपल्याला सपोर्ट भेटत नाही असं तरी कुठेतरी वाटतंय का तुम्हाला?
सपोर्ट भेटत नाही म्हणजे समजून सुद्धा हे लोक त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत. आता त्यांनी अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा विषय मांडायला पाहिजे होता.
हं. हं.
जास्तीत जास्त मराठ्यांचे आमदार आहे, जास्तीत जास्त मराठ्यांचे खासदार आहे.
हो.
एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या वेळेस आपलं केंद्र उघडलं होतं कुणबी प्रमाणपत्राचं, त्यावेळेस त्यांची आपल्याला मदत झाली, पण ती निव्वळ जरांगे पाटलांनी आवाज उठवल्यामुळे त्यांना तसं करावं लागलं.
हं. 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 हं.
आणि त्यावेळेस ज्यावेळेस मराठ्यांचा मोर्चा मुंबईकडे आलेला होता त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिलेला होता, अगदी छत्रपतींच्या फोटोवरती पुतळ्यावरती हात ठेवून त्यांनी छत्रपतींची शपथ घेऊन सांगितलं होतं की आम्ही मराठा आरक्षण ही लागू करू आणि नक्कीच मराठा समाजावर अन्याय होऊ देणार नाही.
हं.
मग त्या शब्दाला ते जागले नाही का जाणू काय कुठे त्यांना काय अडचण आहे.
हं.
आणि निदान त्यांच्याकडनं आपल्याला अपेक्षा होती मराठा समाजाला की निदान हे तरी आपल्याविषयी आवाज उठवतील, पण मराठ्याचा एकही नेता एकही आमदार आवाज उचलत नाही.
हं. हं.
आता मागे जरांगे दादांनी आमदारांना बोलवलेलं होतं भेटीसाठी, बोटावर मोजण्या इतके आमदार आहे, त्यांनी सांगितलंय, शब्दही दिला की ह्या गोष्टीवरती आम्ही आवाज उचलू.
हो.
त्यातल्या दोन आमदारांनी मला वाटतं विधानसभेमध्ये आवाज उचलला पण होता, परंतु तरीही समा सरकारने त्याच्याकडे कानाडोळा केला मॅडम.
हं. हं. हो.
आणि काय हो कसं आहे माहिती का, आणि मराठा शक्यतो कोणाच्या वाटेला जात नाही काही, पण जर पाणी डोक्याच्या वर गेलं ना तर मग मराठा हा काही शांत बसणार नाही.
हं. हो.
कारण आमची लेकरं मरायला लागली आहे, आम्हाला आमच्या लेकरांना भाकरी मिळत नाही, शिक्षण मिळत नाही काही, नाही का.
हं.
आणि ही काळाची गरज आहे हे तरी ओळखून निदान सर्वे केला पाहिजे, गावोगाव यांनी फिरलं पाहिजे, परिस्थितीचा अनुभव घेतला पाहिजे की खरंच मराठी हे आज श्रीमंत आहे का, मराठ्यांची अवस्था ही आजही दारिद्र्य रेषातच मोडल्या जाती, तिथं तुम्ही सर्वे करा, नाही का.
हं. हो.
नको त्या योजना तुम्ही लागू करतात, नको त्या गोष्टी तुम्ही देतात, ज्या गोष्टीची गरज नाही त्या गोष्टी देण्यापेक्षा तुम्ही मराठ्यांना आरक्षण लागू करा, बरोबर आहे की नाही मॅडम?
हो, हो.
माझं आमचं म्हणणं तेच आहे.
बरोबर.
आणि संविधानिक आहे ना, आम्ही कुठे नाही का दादागिरी करून किंवा काही कायद्याची चौकट मोडून या गोष्टी आम्ही मागत नाही ना, द्यायला पाहिजे ना आरक्षण मॅडम आम्हाला, नाही का.
हं. हं. हो, बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर मनोज दादा जर दादांची जी तब्येत आहे ती सुद्धा आता त्यांना साथ देत नाहीये आणि तरी सुद्धा ते आपल्या समाजासाठी त्यांचा सर्व जे काही शरीर आहे ते पणाला लावून आपल्यासाठी लढताय आणि यासाठी खरोखर सर्व समाजाने त्यांना साथ देणं खूप गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं एकोणतीस तारखेला जे काही आता चलो मुंबईचा नारा त्यांनी दिलेला आहे तर तो खरोखर लाखोंच्या संख्येने आपला सर्व समाज तेथे एकवटेल आणि या सरकारला नक्कीच जाग आणून देईल.
आणि असंच हो मॅडम, मला तरी अशी अपेक्षा आहे. आणि मराठा समाजाला माझं एक निवेदन आहे की राजकारण बाजूला ठेवा, आपल्या न्याय आणि हक्कासाठी तुम्ही आधी उभे राहा.
हं. हो.
हा संघर्ष योद्धा जर पणाला लावून स्वतःच्या घरावरती जर तुळशीपत्र ठेवून आज तो जर वाट धरतोय आपल्या न्याय हक्कासाठी, तर अशा योद्ध्यामागे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे.
हं.
आणि मराठ्यांना ना राजकारण म्हटलं की मराठ्यांना किडा आहे मॅडम.
हो, बरोबर.
प्रत्येक मराठ्याला असं वाटतं की नाही का राजकारणामध्ये आपण जावं, आपण सत्तेत बसावं. ठीक आहे, प्रत्येकाला असं वाटतं, पण आता ही काळाची गरज आहे आरक्षण मिळवणं.
हं.
आपला बांधव आज मरतो आहे आणि आज जर ह्या लढ्यात सहभाग घेतला नाही तर मराठ्यांची अवस्था कुत्र्यासारखी होणार आहे.
हो. बरोबर.
कुणी उठतं आणि मराठा समाजाला नावं ठेवतं, शिव्या देतं, माईकवर अगदी नाही का सभेमध्ये उभं राहून मराठ्यांना डिवचण्याचं काम हे लोक करत आहे. मला एक मी विनंती करते, एक भगिनी म्हणून, मराठ्याची एक महिला म्हणून मी सर्व सकल मराठा समाजाला विनंती करते की ह्या योद्ध्याला तुम्ही साथ द्या.
हं.
आता जर तुम्ही उभे राहिले नाही तर मराठ्यांची अवस्था फार वाईट होणार आहे आणि अक्षरशः मराठ्यांचे मुलं जास्त प्रमाणामध्ये वाया जातील, आत्महत्या करतील. निदान ही गोष्ट तरी लक्षात घेऊन मराठा समाजाने उभं राहायला पाहिजे, मला असं वाटतंय मॅडम.
हो, बरोबर. हो, आपण जर पाहिलं तर खरं तुम्ही हा जो विषय मांडला, आपल्याला राजकारण या गोष्टीमध्ये आणायचं नाहीये, परंतु शेतकऱ्यांसाठी काळाची गरज आहे की तुम्ही राजकारण बाजूला ठेवा, आपल्या स्वतःच्या लेकरांसाठी. आपलं तर आयुष्य असंच गेलेलं आहे, परंतु आपल्या लेकरांसाठी तरी आता समाजाने एकत्र यायला हवं आणि राजकारण बाजूला. राजकारणाचं कसं असतं, थोड्या दिवसांचं राजकारण असतं, परंतु हा जो लढा आहे आपला मराठा आरक्षणाचा, तर तो संपूर्ण आयुष्य आपल्या लेकरांचं त्यापासून घडणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी खरोखर राजकारण बाजूला ठेवून आपल्या मुलांसाठी तरी एकत्र यावं आणि आपल्या जे आपलं दैवत म्हटलं तरी चालेल मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देऊन आपला जो मराठा आरक्षणाचा लढा आहे तर तो आपण त्याला यश मिळवून आणणं हे फक्त आणि फक्त आपल्या संपूर्ण समाजाची ताकद आहे. दादा तर आपल्यासाठी लढतायत, परंतु आपण त्यांना साथ देणं खूप गरज आहे आणि ती काळाची गरज देखील आहे असंच मला वाटतंय.
हो, आणि नक्कीच ताई, हा जो योद्धा आहे याची आर्थिक परिस्थिती आणि मानसिक परिस्थिती एकंदरीत बघता हा सर्वसामान्य माणूस आहे, शेतकरी कुटुंबातला माणूस आहे, तुटपुंजी जमीन आहे.
हं.
आणि बरेचसे लोक म्हणतात की मागे विधानसभेला जरांगे दादा मॅनेज झाले आणि ही एकदम चुकीची भ्रम आहे.
हो. हं.
हा आहे ना राजकारणी लोकांनी भ्रम पसरवला आहे समाजामध्ये. आणि हे जे राजकारणी किडे होते, जे भाऊक आमदार खासदार ज्यांना इच्छा होती भावी आमदार, ते जरांगे दादांकडे जात येत होते मॅडम.
हो. हं. हं. हं.
त्यावेळेस त्यावेळेस दादांनी दादांनी स्पष्ट भूमिका मांडली की माझ्या समाजाची भूमिका राजकारणामध्ये नाहीये, माझं आरक्षणाचा हा लढा आहे, माझ्या गरजवंत बांधवांना मला ते आरक्षण मिळवून द्यायचं आहे, तो मी आरक्षणामध्ये येणार नाही आणि माझ्या बांधवांना पण त्याच्यात लोटणार नाही.
हं.
आणि आरक्षणाचा हा मुद्दा जो आहे हा एकदम गंभीर आहे मॅडम.
हं.
आणि ज्या लोकांना त्यांनी स्पष्ट नाही म्हणून सांगितलं ते लोक तर त्यावेळेस निराश झाले.
हो.
मग त्यांनी असा समाजामध्ये भ्रम पसरवला की दादा मॅनेज झाले, कुठल्या तरी पक्षाबरोबर असतात, कोणी ह्या पक्षाचं नाव घेतं, कोणी त्या पक्षाचं नाव घेतं.
हं.
या लोकांना जराशीही लाज वाटत नाही की हा माणूस आज आपल्यासाठी वीस वीस पंधरा पंधरा दिवस हा माणूस उपोषण करतो. आज त्याच्या आतड्यांचं अक्षरशः मॅडम तुम्हाला सांगते, आतड्यांना अक्षरशः त्यांच्या सूज येते, त्यांना अन्न पाणी पचत नाही, उभं राहत नाही, जास्त वेळ बोलवत नाही आणि असा माणसावर हे आरोप करतात. आता त्या दिवशीचीच गोष्ट, दिवाळीच्या सीझनमध्ये आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो मॅडम.
हं.
अक्षरशः पत्राच्या घरामध्ये तो माणूस राहतो.
हं.
त्यांच्या त्या ताई म्हणजे त्या वहिनी, आमच्या वहिनीच आहेत, त्यांना विचारलं, मुलींना विचारलं आई कुठे गेल्या, तर म्हणे आई शेतामध्ये अडीचशे रुपये रोजाने कापूस वेचायला गेलेले आहे.
हं.
आता तुम्ही मला सांगा ताई, हा हा जो संघर्ष योद्धा आहे हा जर मॅनेज झाला असता तर त्याची अवस्था अशी असते का मॅडम, सांगा मला.
हं. हो.
देखतची परिस्थिती आहे ताई आणि याच्यात हे सत्य आहे आणि लोकांनी उभं राहायला पाहिजे अशा माणसाबरोबर आणि असं नेतृत्व आपण आपल्याला पुन्हा भेटणार नाही.
हो.
आणि हे कोट्यावधी लोकांमधून हे असं नेतृत्व आपल्याला भेटलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर समाजाला एकत्र आणणारा एकमेव माणूस म्हणजे जरांगे दादा आहे.
हो, बरोबर ताई. आपलं आपण जर आत्ता दादांची साथ दिली नाही तर आपल्याला यापुढे असा नेता तर होणारच नाहीये. परंतु जे आहे त्यांना आपण खरोखर साथ देणं खूप गरजेचं आहे आणि काळाची गरज पण आहे. आणि जे काही असे आपण पाहतोय सोशल मीडियावरती की दादांच्या विरोधात भूमिका दाखवताय सुद्धा, म्हणजे आपल्या समाजाचे असून सुद्धा ते आपल्याच समाजावरती किंवा दादांवरती टीका करताय.
हो,
परंतु अशांवरती आपला जो खरं मराठा समाज आहे किंवा ज्यांना खरोखर आत्मतेने तळमळतेने मराठा आरक्षणाची गरज आहे तो यांच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. त्यांना जे बोलायचे ते बोलू द्या, परंतु आपला समाज त्यांच्याकडे दुर्लक्षच करत.
फक्त शहाण्णव कोणी मराठ्याचा असूच शकत नाही ताई.
हो, तेच.
हा, आणि जो कट्टर मराठा आहे ना तो आजही दादांच्या पाठीमागे आहे,
हो.
एवढं मला तुम्हाला सांगायचंय.
हो, नक्कीच ताई. तर आपण पण आता जो दादांचा लढा आहे त्यामध्ये सहभागी आहोत आणि प्रत्येक क्षणी आपण त्यांच्यासोबत आहोत आणि आपल्या सर्व समाजाने त्यांच्यासोबत राहावं एवढीच विनंती आपल्या.